लोकसभा निवडणूक काळात नवमतदारांचे मतदान कार्ड राजकीय पदाधिकाऱ्यांकडे तर मतदान जनजागृतीचे साहित्य शाळकरी मुलांकडे. तालुक्यातील करवंद येथे सुरू आहे अजब कारभार. नवमतदार मतदानापासून वंचित राहण्याची माजी उपसरपंच अशोक पाटील यांनी वर्तवली शक्यता. लोकसभा निवडणुकीचा राष्ट्रीय उत्सव सुरू आहे. यासाठी निवडणूक आयोगाने कंबर कसली असून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी नवमतदार नोंदणी आणि मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी प्रयत्नशील आहे. मात्र तालुक्यातील करवंद येथे मतदान आयोगाने चालवलेल्या कामाला खीळ बसण्याची शक्यता आहे. कारण नऊ मतदारांचे मतदान कार्ड गावातील राजकीय पदाधिकारी यांच्याकडे पोस्टमनने दिल्याने व मतदान नोंदणी अधिकाऱ्यांना गावात जनजागृती करण्याचे काम असताना त्यांनी चक्क शाळकरी मुलांना जनजागृती साहित्य देऊन वाटप करण्याचे फरमान सोडल्याचे दिसून आले. देशात लोकसभेची निवडणूक सुरू असल्याने मोठ्या संख्येने नव मतदार नोंदणी करण्यात आली. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नव मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मात्र मतदार यादीत नाव आले मात्र मतदान कार्ड पोस्टमनने राजकीय पुढाऱ्यांकडे सुपूर्द केल्याचा धक्कादायक प्रकार तालुक्यातील करवंद येथे उघडकीस आला. दहा दिवसांवर मतदान आले असताना मतदान कार्ड नसल्याने नव मतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे करवंदचे माजी उपसरपंच अशोक पाटील यांनी सांगितले. मतदानाची तारीख जवळ आली असताना निवडणूक आयोगाकडून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी गावागावात बीएलओ मार्फत भिंतीपत्रकान्वये व इतर मार्गांनी मतदारांमध्ये जनजागृतीची कामे केली जात आहे. मात्र याच गावातील बीएलओ यांनी गावात जनजागृती करण्यासाठी चक्क शाळकरी मुलांचा वापर केल्याचे दिसून आले. जिल्हा परिषद शाळांना सुट्ट्या लागल्या आहेत. मात्र बीएलओ असलेल्या शिक्षकांनी मुलांच्या घरी जाऊन त्यांच्याकडे मतदान जनजागृतीचे साहित्य देऊन गावात वाटप करण्याचे फरमान मुलांना दिले आणि मुले गावात जनजागृतीचे साहित्य वाटप करीत मतदारांमध्ये जनजागृती करताना आढळून आले आहेत. सदर प्रकार हा अंगावरील घोंगडे झटकण्याचा प्रकार असून संबंधितांवर वरिष्ठ काय कारवाई करतात याच्याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे.
नेमकं असं झालं, आता नवीन कार्ड आलेत, मग नेमकं ते पोस्टाने येतात. मग ते उर्दू शाळाचे जे शिक्षक असतात त्यांचे किंवा पोस्टमनचे हे काम असतो वाटपचं. पोस्टमन काय करतो, एका पुढाऱ्याच्या कडे तो सोपतो. मग त्या पुढाऱ्याच्या दुकानावर जातात, बाकी जण सांगतात तुमचे आलं नाही किंवा सापडत नाही. मग नवीन आता लोकसभा निवडणूक आहे, वरचं कार्ड देणं हे गरजेचे आहे. नवीन मतदान लोकांना ती संधी मिळायला पाहिजे. आणि नेमकं माझ्या मुलीचे होतं म्हणून ते माझ्या लक्षात आलं. पोस्टमन का त्याच्या घरपोच द्यायची त्यांनी व्यवस्था करायला पाहिजे होती असं.
तुम्ही पोस्टमॅनशी बोलले या विषयावर?
हो, ईश्वर बोललो मी.
काय म्हटले?
मग ते म्हणे आम्ही देऊन टाकतो म्हणे पुढाऱ्याकडे.
असं काय रूल आहे का? म्हणजे नियम का असं कोणाला?
हा, मी असं बोललो होतो त्यांना. मग त्यांना मी बोललो, म्हटलं मी कारवाई करेन. मग ते म्हणे करा कारवाई, म्हणून कट करून दिला. मग
बरं, किती लोकांचे कार्ड होते तरी?
तरी ते काही सांगता नाही, पण आहेत शंभर एक लोकांचे असतील, जास्त असतील नवीन.
बरं, तुमच्या स्वतःच्या मुलीचं होतं?
हा, माझ्या स्वतःची मुलीची होतो. आणि ते शिक्षक आले, मतदान यादीत नाव आलेले आहे पण कार्ड नाही.
बरं, काय करणार आहे तुम्ही याच्या पुढे मग?
जो कार्ड नाही भेटलं तर मी पुढे तक्रार नोंदवतो.
कार्ड मिळालं नाही तुम्हाला?
हा, नाही मिळालं.
नाही मिळालं.
नाही मिळालं.
याच गावातील बीएलओ यांनी गावात जनजागृती करण्यासाठी चक्क शाळकरी मुलांचा वापर केल्याचे दिसून आले.
क्या नाम है तेरा?
जिला परिषद जिला परिषद उर्दू शाळा करवंद.
हाँ, ये क्या बांट रहे हो तुम?
ये पेपर है.
किसने बोला बांटने को?
हमारे सर ने.
सर का क्या नाम है?
नवीद सर.
क्या बोला सर ने?
ये बांटने का.
कहाँ पे बात किया?
सब घर में.
तो ये है क्या, ऐसा बोला क्या सर ने तुम्हें? क्या है?
नहीं, मतदान का है बस इस्तेमाल.
मतदान का है?
हाँ.
कितने बजे जाते हो तुम?
मैं सातवीं.
स्कूल की छुट्टी लगी?
हाँ.
कब से?
एक तारीख से.
फिर सर ने स्कूल में बुलाया था क्या?
नहीं, हमारे घर पास आए.
क्या बोला था सर ने?
ये बांटने का.
कब से बांट रहे?
हम आ- आज ही हो.
हम्म? स्कूल के है क्या दूसरे स्कूल के?
हमारे स्कूल के.
और स्कूल के?
वो वो दूसरे स्कूल का है बस.
अच्छा, और राहुल सर क्या कर रहे?
हाँ, लिख रहे.
लिख रहे? स्कूल में बैठे?
हाँ, नहीं. क्या बोलते हैं, आता नहीं क्या मतदान का फोटो लगे रहे थे, वो देख रहे थे.
हाँ। स्कूल में है क्या राहुल सर?
नहीं, इधर मेले में.
हाँ, ठीक.